नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण अतिशय भन्नाट अशी केकची रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण मस्त अशी मँगो मावा केकची रेसिपी पाहणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे, खायला म्हणाल तर अतिशय टेस्टी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, भरपूर साऱ्या टिप्स आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर आपल्याला केक बनवण्यासाठी लागणार आहे आंबे. तर इथे मी दोन आंबे घेतलेले आहे आणि मेजरिंग कपाने मोजून म्हणाल तर अर्धा कप आपल्याला इथे मँगोचा गर घ्यायचा आहे. आता इन्स्टंट मावा आपण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी एका नॉनस्टिक पॅनमध्ये आपल्याला एक चमचा म्हणजे एक टेबलस्पून आपल्याला इथे तूप टाकायचं आहे आणि त्याच चमच्याने मोजून बरोबर चार चमचे आपल्याला दूध टाकायचं आहे. आता हे दोन्हीही छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पाव जो कप आहे मेजरिंग कप, पाव कप आपल्याला इथे मिल्क पावडर टाकायची आहे. आता जर तुम्हाला इथे रेडीमेड खवा किंवा मावा जर मिळाला तर तो सुद्धा तुम्ही ह्या रेसिपीमध्ये वापरू शकता, नाहीतर अशा पद्धतीने इन्स्टंट मावा तुम्ही घरच्या घरीच तयार करू शकता. आता हे आपण मस्त असं मंद गॅसवरती छान थोडासा घट्ट होईपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. थोडासा घट्ट झाला की लगेचच आपल्याला यामध्ये आपण मोजून घेतलेला जो अर्धा कप आंब्याचा गर आहे म्हणजे पल्प आहे तो टाकून घेऊया आणि आपण हे काही मिनिटांसाठी हा सुद्धा छान व्यवस्थित आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. आता पाहू शकता अशा पद्धतीने थोडासा घट्ट झालेला आहे म्हणजे आपला मँगो मावा तयार झालेला आहे. आता हा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि पुढील जे जिन्नस आहे ते सुद्धा आता टाकून घेऊया. तर आपल्याला आता केकची तयारी करायची आहे, तर त्यासाठी मोठं मिक्सिंग बाउल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोजून बरोबर आपल्याला इथे घ्यायचं आहे अर्धा कप एवढी पिठी साखर. तर ह्या केकसाठी अर्धा कप हे परफेक्ट मेजरमेंट आहे. जर तुम्हाला थोडासा गोड हवा असेल तर तुम्ही थोडीशी साखर जी आहे ती वाढवू शकता. आता ही साखर आपल्याला ह्या माव्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये कुठलीही गुठळी राहणार नाही. तर ह्या पद्धतीमध्ये मी छान अशी साखरसुद्धा व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स झालेली आहे. आता यामध्ये आपण मैदा घालणार आहोत. आता मैदासुद्धा आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचा आहे. तर पाऊण कप इथे मी मैदा घेतलेला आहे. आता ह्या मैद्याऐवजी तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं असेल किंवा रवा वापरायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. जर हा केक तुम्हाला अजून पौष्टिक बनवायचा असेल तर ह्यामध्ये मी मैदा वापरलेला आहे, तर त्या मैद्याऐवजी तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा रवा वापरायचा असेल तर रवासुद्धा वापरू शकता.
सुरुवातीला सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं दूध वापरून आपल्याला याचं मध्यम असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी पाव कप एवढं दूध घेतलेलं आहे. दूध रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे, गरम किंवा थंड नाही, तर रूम टेम्परेचरचंच दूध इथे मी वापरलेलं आहे. आता थोडं थोडं करून मी हे मिश्रण अशा पद्धतीचं तयार करून घेतलेलं आहे. पूर्ण दूध मला हे मिश्रण भिजवण्यासाठी लागलेलं आहे. मिश्रण आपल्याला थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जो टेबलस्पून आहे, वन टेबलस्पून, त्याने बरोबर दोन टेबलस्पून आपल्याला तेल टाकायचं आहे. आता इथे मी जे तेल वापरलेलं आहे रिफाईंड ऑइल वापरलेलं आहे. इथे आपल्याला मोहरीचं किंवा जे शेंगदाण्याचं तेल येतं ते न वापरता आपलं साधं रिफाईंड ऑइलच घ्यायचं आहे, कारण शेंगदाण्याच्या आणि मोहरीच्या तेलामध्ये भरपूर उग्र वास असतो. त्यासाठी आपल्याला हे दोन तेल जे आहे ते स्किप करायचे आहे आणि घरातलं रिफाईंड ऑइल वापरायचं आहे. आता तेलसुद्धा मिश्रणामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर तेल मिश्रणामध्ये छान व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये मी लगेचच पाव चमचाभर एवढं मावा इसेन्स वापरत आहे. मावा इसेन्सऐवजी तुम्ही इथे व्हॅनिला इसेन्स वापरू शकता किंवा मँगोचं इसेन्ससुद्धा वापरू शकता. त्यानंतर एक चमचाभर इथे मी विनेगर टाकलेलं आहे. हे दोन्हीही साहित्य आपल्याला याकरता वापरायचं आहे, कारण की आपण यामध्ये मैदा किंवा इतर काही साहित्य वापरलेलं आहे त्याचा थोडासा जो फ्लेवर आहे हे दोन्हीही पदार्थ टाकल्यामुळे तो कमी होतो. यासाठी आपल्याला इसेन्स आणि इथे विनेगर वापरायचं आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला जरासं घट्टच ठेवायचं आहे काहीसं ह्या पद्धतीमध्ये. आता लगेचच आपण आता हे बेक होण्यासाठी ठेवणार आहोत. तर त्यासाठी माझ्याकडे अशा पद्धतीचा टीन आहे, त्याला मी आतून तेल लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर थोडंसं तेल लावायचं आणि त्यावरती मैदा टाकायचा, नंतर मैदा झटकून घ्यायचा आणि त्यानंतर जे काही आपलं मिश्रण असेल केकचं ते त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता सर्व मिश्रण केकच्या टीनमध्ये मी टाकून घेतलेलं आहे. वरतून काही ड्रायफ्रूट टाकून घेणार आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण ड्रायफ्रूट टाकल्यामुळे आपला जो केक आहे अतिशय टेस्टीही लागणार आहे आणि वरतूनसुद्धा छान दिसतो. तर सर्व ड्रायफ्रूट मी वरतून टाकून घेतलेले आहे. आता हा केक ठेवण्यापूर्वी जी कढाई आहे ती आपल्याला दहा मिनिटासाठी मोठ्या फ्लेमवरती प्रीहीट करून घ्यायचं आहे. जर ओव्हनमध्ये ठेवणार असाल तर ओव्हनसुद्धा आपल्याला प्रीहीट करून घ्यायचा आहे. आता हा मी कढाईमध्ये ठेवून घेतलेला आहे. आता पस्तीस ते चाळीस मिनिटासाठी आपण छान असा शिजवून घेणार आहे. सुरुवातीचे जे पाच मिनिटं आहे ते हाय फ्लेमवरती शिजवायचं आहे आणि बाकीचे राहिलेले मिनिटं आपल्याला मध्यम गॅसवरती हा शिजवून घ्यायचा आहे. बरोबर आपल्याला इथे चाळीस मिनिटं हा केक शिजण्यासाठी एवढा वेळ लागलेला आहे. तर आता टूथपिकच्या मदतीने चेक करून पाहूया, आतमध्येपर्यंत व्यवस्थित शिजला आहे. आता हा काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. अगोदरच गरम गरम असताना काढू नका, कारण नाहीतर गरम गरम असताना काढल्याच्या नंतर त्याचे लगेच तुकडे पडतील. तर पूर्णपणे थंड करून घ्या, त्यानंतरच हा केक तुम्ही डिमोल्ड करू शकता. तर मस्त असा आपला जो केक आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता रंगही अगदी छान आलेला आहे आणि चवीला म्हणाल तर अतिशय भन्नाट लागतो. आणि यामध्ये भरपूर सारे ड्रायफ्रूट आहे, तर त्यामुळे लहान मुलांनासुद्धा नक्कीच आवडणार आहे. हा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि पौष्टिकसुद्धा आहे घरी केलेला असल्यामुळे. तर आता हा कट करून दाखवते.
तर मस्त असा आपला जो mango mava cake आहे हा घरच्या घरीच तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे आणि खायलाही तितकीच टेस्टी आहे. तर एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका.
जर रेसिपी
रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.